बीड येथे मनोज दरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आणि बीडला जी मराठा शांतता रॅली निघणार आहे त्याचं नियोजन करण्यासाठी आपण बघत आहोत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठा बांधव एकत्रित आलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या बैठकीला सुरुवात झाली आहे आणि सर्वांनी घोषणांनी हा परिसर दनानून सोडलेला आहे अतिशय विराट अशी ही बैठक या ठिकाणी बीडमध्ये सुरू झालेली आहे सूर्या लॉन्स येथे ही बैठक सुरू आहे आणि उपस्थितांनी घोषणांचा अक्षरशः पाऊस पडलेला आहे अतिशय जबरदस्त अशी ही बैठक मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी या ठिकाणी सुरू झाली आहे किरणदादा एकदा घ्या मी घेत माझी सगळ्यांनी हात वर करून आता एकजूट दाखवूया हात वर करा सगळे

हम तुम्हारे साथ हुए एक मराठा लाख मराठा जय जिबोऊ जय शिवाजी छत्रपति शिवाजी महाराज की जय छत्रपति संभाजी महाराज की